नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणूक आयोगाने आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. कार्यक्रम जाहीर केला त्यावर मनसेचे सुप्रीमो राज ठाकरे यांनी संताप व्यक्त केला. निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्याच्यासाठी निवडणूक आयुक्तांनी पत्रपरिषद घेतली. या पत्रपरिषदेत पत्रकारांनी त्यांना अनेक प्रश्न विचारले. निवडणूक आयुक्तांची भंबेरी उडाली, पण जे सवाल जवाब झाले त्याची एक त्याच्यावर राज ठाकरे यांनी संताप व्यक्त केला आहे. राज ठाकरे म्हणतात, निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुल बाहुलं बनलं आहे याची मला खात्री पटली आहे. म्हणजे निवडणूक आयुक्तांच्या पत्रपरिषदेची क्लिप राज ठाकरे यांना कोणीतरी पाठवली. ती क्लिप पाहून माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली असं राज ठाकरे म्हण म्हणतायत. एक एक पोस्ट करून राज ठाकरे यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. राज ठाकरे म्हणतात, माझी खात्री पटली आहे की आयोग हे स्वायत्त आहे, हे फक्त संविधानात आहे. मुळात हे सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं बनलं आहे. दुबार मतदार नोंदणीपासून दुबार मतदार नोंदणी, मतदार याद्यांतील घोळ यावरच्या प्रश्नांना एकाही प्रश्नाला निवडणूक आयुक्तांना उत्तर देता येत नसेल किंवा द्यायची इच्छा नसेल तर तुमचा उपयोग काय, असा सवाल राज ठाकरे करतात. कारण पत्रकारांनी या पत्रपरिषदेत आयुक्तांना अनेक प्रश्न विचारले. दुबार मतदार नोंदणीचं काय, मतदार यादीतील घोळाचं काय, एकाही प्रश्नाचं उत्तर आयुक्त देऊ शकले नाहीत, समाधानकारक देऊ शकले नाहीत. त्यावरून राज ठाकरे यांनी संताप व्यक्त केला. त्यांचं म्हणणं, एकाही प्रश्नाचं उत्तर तुम्ही व्यवस्थित देऊ शकत नसाल किंवा द्यायची तुमची इच्छा नसेल तर तुमचा उपयोग काय?
जबाबदारी तुम्ही केव्हाच झटकली आहे, आता उत्तरदायित्व पण नाकारता आहात, मग तुमच्या पदांचं करायचं काय असा प्रश्न राज ठाकरे करतायत. राज ठाकरे म्हणतात लोकांनी, जनतेने ही क्लिप पाहावी, ही पत्रपरिषद पाहावी जनतेने. तुमच्या मतदानाचा ढळढळीत अपमान, तुमच्या मतदानाचा ढळढळीत अपमान, या अपमानाचा उगम कुठून आहे ते तुम्हाला कळेल. आता निवडणूक आयोगाच्या पत्रपरिषदेवर आणि त्या कार्यक्रमावर पहिली प्रतिक्रिया राज ठाकरेंचीच आलेली आहे. अजून उद्धव ठाकरे बोललेले नाही, शरद पवारही बोललेले नाहीत, म्हणजे राष्ट्रवादीकडूनही अजून प्रतिक्रिया नाही आहे. पहिली प्रतिक्रिया राज ठाकरेंची आली आहे आणि राज ठाकरेंनी संताप व्यक्त केला आहे की सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं आहे म्हणून. त्यामुळे आता राज ठाकरे बोलले तर खरी, संताप व्यक्त केला, पण आता ते, ते आता हा जो निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे त्यावर राज ठाकरेंच्या पक्षाची, मनसेची भूमिका काय आहे त्याबद्दल राज ठाकरे काही बोललेले नाहीत. निवडणुका दुरुस्त करून निवडणुका घ्या, मतदार याद्या दुरुस्त करून निवडणुका घ्या अशी मनसेची भूमिका आहे. विरोधकांची तशीच भूमिका आहे. याद्या आधी सद सदोष याद्या सदोष आहेत, याद्या दुरुस्त करा आणि मग निवडणुका घ्या. पण आता निवडणूक आयोग सदोष याद्यांसह त्याच याद्या आहेत जुन्या, त्या बिघडलेल्या याद्या, दुनियाभराचे घोळ आहेत त्या याद्यामध्ये, त्या घोळ घोळा सकट निवडणूक आयोग निवडणुका घेत आहे. निवडणुका पुढे ढकला ही विरोधकांची मागणी आहे, ती निवडणूक आयोगानेच फेटाळल्यासारखी फेटाळल्याच जमा आहे, कारण कार्यक्रम जाहीर झाला आहे, निवडणुका जाहीर झाल्या आहेत, तारीख ठरली आहे. आता मग आता जर निवडणुका होणार असतील तर विरोधी पक्ष या निवडणुकामध्ये सहभागी होणार आहे का, हा मुख्य प्रश्न आहे. आता या निवडणुकामध्ये राज राजकीय पक्ष भाग घेणार आहे का, उतरणार आहेत का, की बहिष्कार टाकणार आहेत, त्याच्यावर राज ठाकरे काही बोललेले नाहीत. अर्थात ते उद्या परवा सर्व एकत्र विरोधी पक्ष बसून निर्णय करतील असं दिसते, परंतु त्यांना निवडणूक लढवावीच लागेल, कारण राजकीय पक्ष आहेत, निवडणुका लढवली नाही तर त्यांचा एकही उमेदवार, त्यांचा एकही माणूस नगर परिषद किंवा नगरपंचायतीत दिसणार नाही.
म्हणजे वॉकओव्हर दिल्यासारखं होईल ते वॉकओव्हर. त्यामुळे आता विरोधकांची आता सत्वपरीक्षा आहे, विरोधक काय भूमिका घेतात विरोधी पक्ष. राज ठाकरेंचंही आता दिसेल ते आपल्या भूमिकेशी चिकटून राहतात की नाईलाज म्हणून मैदानात उतरतात. तुम्हाला काय वाटते, काय होणार? कॉमेंट करा. नमस्कार.